पुण्यामध्ये अटल बस सेवा या नावाने एक PMPML ची सेवा चालू झाली होती, ज्याच्यात पुण्यातल्या प्रमुख भागामध्ये म्हणजे स्टेशन ते स्वारगेट, स्वारगेट ते डेक्कन, डेक्कन ते कॉर्पोरेशन किंवा अशा भागांमध्ये जाण्यासाठी 5 रुपयात तुम्ही तिथं पोहोचू शकत होता. आणि ती योजना पंतप्रधान म्हणजे देशाचे माजी पंतप्रधान आणि भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या नावाने सुरू झालेली होती. आणि काही दिवसानंतर अचानकपणे ती योजना बंद करण्यात आली, जी पुणेकरांच्या खिशाला परवडणारी योजना होती. 5 रुपयात तुम्ही स्वारगेट ते स्टेशन किंवा स्वारगेट ते डेक्कन असा प्रवास करू शकत होता. ती योजना बंद करून पुण्यदशम नावाची एक योजना आणली, ज्याच्यात तुम्हाला आता 10 रुपयाचं तिकीट मोजावं लागतं. एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे पुण्यदशम या योजनेला एका वर्षाच्या आतच पुण्यातल्या प्रमुख वर्तमानपत्रांनी या योजनेच्या एकूण अंमलबजावणीवर ताशेरे ओढत ही योजना म्हणजे पांढरा हत्ती आहे असं म्हटलं होतं. ज्या अटल बिहारी वाजपेयी यांच्या नावाने अटल बस सेवा म्हणून तुम्ही ही बस सेवा चालू केली, ती बस सेवा देखील तुम्ही सातत्याने चालवू शकला नाही. नेमकं ही अटल बस सेवा बंद करण्याचं कारण काय होतं? याचं कारण जर मुरलीधर मोहोळ असतील किंवा हेमंतजी रासने असतील यांनी जर उत्तर दिलं, याचं जर कारण सांगितलं तर पुणेकरांवर खूप मोठे उपकार होते. कारण अटल बस सेवा बंद करण्याचं काही ठोस कारण आहे असं मला तरी वाटत नाही. पण असो, या लोकांनी हा निर्णय कशासाठी घेतला हे त्यांनाच माहिती. पण पुणेकरांना मात्र आता निर्णय घ्यावा लागेल की जर केवळ स्वतःच्या राजकीय महत्वाकांक्षासाठी पुणेकरांच्या हिताची एखादी योजना जर बंद केली जात असेल तर ह्या अशा योजना बंद करणाऱ्यांना पुणेकरांनी धडा शिकवला पाहिजे आणि इंडिया आघाडीच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी केलं पाहिजे.